तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा बिलकुल जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला लेक्चरला लगेच सुरुवात करायची आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे पाठीमागचे लेक्चर आपण टाकलेले. आज मुंबई उच्च न्यायालय शिपाई पदाचा पेपर क्रमांक 4 आपण या ठिकाणी घेतो. मित्रांनो, असाच पेपर शिपाई पदाला येणार, तुम्हाला अशाच पद्धतीचे प्रश्न असणार आहे. सेम टू सेम हाच पेपर असणार आहे असं नाही, मात्र अशाच लेवलचे आणि अशाच दर्जाचे प्रश्न सर्व काही त्या ठिकाणी असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा मित्रांनो. संपूर्ण जो चॅनल आहे आपला, म्हणजे त्याच्यावरती आता शिपाई पद असेल, क्लर्कचे आपले सगळे पेपर आपण सोडवून घेत जाणार आहे लक्षामध्ये, जेणेकरून त्यातून तुमचा अभ्यास होणार आहे. आणि विशेषतः जे विद्यार्थी आपले टेस्ट सिरीज जॉईन केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना टेस्ट तर मिळतेच, मात्र टेस्ट सोबतच आपल्याला तुम्हाला हा पेपर सुद्धा या ठिकाणी मोफत युट्यूबच्या माध्यमातून मिळत आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का कोर्ट भरती संदर्भातली संपूर्ण माहिती सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळत जाणार आहे. आणि त्याचबरोबर असे पेपरचे विश्लेषण आपण पेपर होईपर्यंत रोज करत जाणार आहेत. आलं लक्षामध्ये? लिपिक पण असेल आणि शिपाई पण. आज शिपाई पदाचा आपला चौथा पेपर आहे, उद्या परत पाचवा पेपर आहे. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. आणि हो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची शिपाई आणि लिपिक पदाची जर टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर माझा नंबर दिसतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, माझ्या नंबरवरती मेसेज करा आणि टेस्ट सिरीज जॉईन करा. आणि हे लेक्चर शेवटपर्यंत बघा. जो विद्यार्थी हे लेक्चर शेवटपर्यंत पाहिल त्याला कमीत कमी शिपाई पदाचे मार्क 20, 25, 26 पर्यंत जायला नक्कीच मदत होणार आहे. ओके, चालते, जास्त उशीर न करता आपण आता लेक्चरला डायरेक्ट आपल्या ठिकाणी सुरुवात करू. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हारदेज ऑनलाईन पोलीस अकॅडमी आयोजित जे काय आपली मुंबई उच्च न्यायालय लिपिक पेपर आहे, लिपिक आणि शिपाई या संदर्भातले हे महत्वपूर्ण लेक्चर आपण पेपर क्रमांक 4 बोललो मी, 3 पेपर क्रमांक आहे. मित्रांनो, पहिलाच क्वेश्चन आहे आपल्यासाठी, एल निनो हा पॅसिफिक महासागरातील कोणत्या प्रकारचा प्रवाह आहे? मित्रांनो, एल निनो हा प्रवाह कोणत्या प्रकारचा, खूप महत्वपूर्ण असा प्रश्न मित्रांनो. तर हा प्रवाह मित्रांनो तुमच्या माहिती आहे, हा प्रवाह उष्ण प्रवाह आहे. लक्षामध्ये मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना मुंबई हायकोर्ट लिपिक आणि शिपाईची टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे, ज्या विद्यार्थ्यांना मुंबई हायकोर्ट लिपिकचा फॉर्म भरला असेल आणि शिपाईचा जर फॉर्म भरला असेल आणि जर तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो माझा नंबर दिसतोय, स्क्रीनवरती जे तुम्हाला दिसते त्या नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पण तुम्हाला या ठिकाणी हे करायचं आहे. ओके, चला दुसऱ्या प्रश्नाकडे जातो आपण. दुसरा क्वेश्चन मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं? बाळांनो सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हटलं का कोणतं शिखर बाळांनो? कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर मित्रांनो. किती? 1646. लक्षामध्ये काही बुकमध्ये 48 पण आहे. लक्षामध्ये जे असेल ती हे करा. त्याच्यानंतर मित्रांनो, कसा मी साल्हेर 2 नंबरला आहे, कसा मी महाबळेश्वर, त्याच्यानंतर कसा मी हसतो, लक्षामध्ये हरिश्चंद्रगड वगैरे, त्याचा तो एक शॉर्टकट आहे, कसा मी हसतो, ते पण तुम्ही लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, मधुमेह हा कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होणार रोग आहे? मित्रांनो तुम्हाला माहिती इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होणार रोग कोणता मित्रांनो? मधुमेह हा इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होणार रोग आहे.
सर्व दाता व सर्व ग्राही रक्तगट कोणता आहे? दादांनो सर्व दाता, सर्व दाता म्हणजे ज्याचं रक्त सर्वांना चालतं असं कोण आहे दादांनो? आपल्याला माहिती ओ पॉझिटिव्ह आहे, ओ पॉझिटिव्ह. आणि सर्वग्राही म्हणजे सर्वांचं रक्त त्याला चालतं, तो कोण आहे? एबी, म्हणजे ओ प्लस एबी. हे काय सर्वदाता आणि सर्वग्राही म्हणून त्यांना संबोधलं या ठिकाणी जातं. रक्त गटाचा शोध लँडस्टायनर यांनी लावला होता. 14 जून हा रक्तदिन म्हणून साजरा केला जातो. ओके, ठीक आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन होता मित्रांनो, बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा म्हणजे काय मित्रांनो? खाण्याचा सोडा, खाणं, मला एक सांगा, खाणं कोण बनवतं आपल्याला? खाणं म्हणजे बाई माणूस बनवतो ना, बरोबर ना? बाई, मग बाई म्हणजे कोण मित्रांनो? बायकार्बोनेट. आलं लक्षामध्ये? सोडियम कार्बोनेट नाही तर सोडियम बायकार्बोनेट म्हणजे काय दादांनो? खाण्याचा आपल्या या ठिकाणचा सोडा. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्र पुढे बघा, हिमोफिलिया कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतं? हिमोफिलिया हा मित्रांनो दादांनो हा होत असेल तर हा होता तो जीवनसत्व के च्या अभावामुळे हिमोफिलिया होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी कोणती आहे? मानवी शरीरातील सर्वात मोठी जी पेशी आहे ही डिंब पेशी, ही मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी आहे. कोणती पेशी आहे? डिंब पेशी ही सर्वात मोठी पेशी या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन होता, बंदुकीतून गोळी सुटते तेव्हा बंदूक काय करते? बंदुकीतून गोळी सुटते त्यावेळेस बंदूक काय करते? तर बंदूक काय करते बाळांनो? विरुद्ध दिशेने गतिमान होते. तर विरुद्ध दिशेने गतिमान होते. तुमच्यासाठी कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक विरुद्ध दिशेने गतिमान होते, हा न्यूटनचा कितवा नियम आहे? जे जे विद्यार्थी कमेंट पाहूया आता कोण कमेंट बरोबर करते. न्यूटनचा हा कितवा नियम आहे याचं उत्तर तुम्हाला ठिकाणी द्यायचंय. त्यानंतर पुढचा प्रश्न कसा जायचा आपला पुढचा प्रश्न बघतो आपण, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? दादांनो सोपं आणि खणखणीत उत्तर सांगायचं, थॉमस एडिसन यांनी विजेच्या दिव्याचा शोध लावला. गॅलिलिओ यांनी दुर्बिणीचा शोध लावला. ग्रॅहम बेल यांनी टेलिफोनचा शोध या ठिकाणी लावलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुधाची घनता मोजण्याचे उपकरण कोणते आहे? दुधाची घनता मोजण्याचे जे उपकरण असतं ते लॅक्टोमीटर असतं. आपल्याला माहिती आहे कोणतं मीटर असतं ते? लॅक्टोमीटर. आणि दुधाचं जे मोजतो आपण बघा दूध किती SNF किती डिग्री वगैरे, ते लॅक्टोज असतं बरं का, लॅक्टोज. आणि लक्षात, ते लॅक्टोमीटर असतं दुधाची घनता मोजण्याचं. म्हणून त्या दुधामध्ये आपण म्हणतो ना कोणते असतं म्हणून लॅक्टोज असतात त्याच्यात आपण काय म्हणतो द्रव्य का काहीतरी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, प्रौढ व्यक्तीच्या नाडीचे ठोके दर मिनिटास किती असतात? मित्रांनो प्रौढ व्यक्ती जर असेल म्हणजे एक 18, 20 किंवा 25च्या पुढे तर त्याचे नाडीचे ठोके जनरली किती असतात मित्रांनो? या ठिकाणी 72 ठोके एका मिनिटाला 72 ठोके त्या व्यक्तीचे पडत असतात. नेक्स्ट क्वेश्चन, प्रकाश संश्लेषणासाठी कोणता पदार्थ आवश्यक असतो? सर्वांना माहिती आहे प्रकाश संश्लेषण जर करायचं असेल तर आपल्याला क्लोरोफिल हा जो पदार्थ आहे हा अतिशय गरजेचा असतो. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, पेशीचे पॉवर हाऊस कोणाला म्हणतात? पेशीचे पॉवर हाऊस हे जे आहे मित्रांनो सर्वांना माहिती आहे. आपण पाहत आपला टायफॉइड, मलेरिया वगैरे असे काही जे आजार होतात पावसाळ्या दिवसात, त्याविषयी शब्द आपल्याकडून ऐकले जात असतात. तांबड्या पेशा, पांढऱ्या पेशा, लाल पेशा, पांढऱ्या पेशा किंवा तांबड्या पेशा म्हणतो आपण. मायटोकॉन्ड्रिया काय म्हणतात? पेशीचे पॉवर हाऊस, मायटोकॉन्ड्रियाला पेशीचे पॉवर हाऊस असं म्हटलं जातं. राजमुद्रेवर एकूण किती प्राणी दर्शवलेले आहेत? दादांनो राजमुद्रेवरती एकूण किती प्राणी दर्शवलेले आहेत? तर राजमुद्रेवरती एकूण प्राण्यांची संख्या मित्रांनो 4.
ओके, किती आहे? 4. आलं लक्षामध्ये? 4 ही प्राण्यांची संख्या राजमुद्रेवरील आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यातलं एक घोडा आहे, बैल आहे, आलं लक्ष, बैल नाही, हत्ती, घोडा, अजून 2-3 आहेत. ओके, सिंह. 20 कलमी कार्यक्रमाची घोषणा कोणी केली? दादा 20 कलमी कार्यक्रम जो हा होता, हा 20 कलमी कार्यक्रमाची जी घोषणा होती, पूर्णतः घोषणा ही कोणी केली होती? इंदिरा गांधी यांनी ही घोषणा या ठिकाणी केलेली आपल्याला आढळते. कोणी केलेली? इंदिरा गांधी. ओके, ठीक आहे. इंदिरा गांधी यांनी 20 कलमी कार्यक्रमाची घोषणा केली होती. त्यानंतर त्यांनी चौथ्या पंचवार्षिक योजनेत गरिबी हटाव आणि पाचव्या मध्ये त्याची योजना झाली. आणि जी सहावी पंचवार्षिक योजना होती, तिचं मूळ तत्व किंवा मुळात मुख्य लक्ष जे होते हे दारिद्र्य निर्मूलन होते, हे पण लक्षात ठेवा. लक्षामध्ये असे पण प्रश्न या ठिकाणी येतात. मित्रांनो, तत्पूर्वी 1 मिनिट वेळ घेतो तुमचा. आपण जर पोलीस भरतीची तयारी, आपलं सॉरी कोर्ट भरतीची जर आपण तयारी करत असाल तर दादांनो, हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी आयोजित आपले मिशन बॉम्बे हायकोर्ट अतिशय महत्वाची अशी टेस्ट सिरीज आपण या ठिकाणी घेऊन आलो. दादांनो, या टेस्ट सिरीज मधून तुम्हाला खूप फायदा होणार मित्रांनो. स्पेशल लिपिक आणि शिपाई भरतीची सराव बॅच मित्रांनो आपली चालू आहे. आज आपले 40वा पेपर होणार आहे मित्रांनो. 40 पेपर आज आपले होत आहेत पूर्ण. ते तुम्ही जर आज ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला पाठीमागचे सगळे पेपर सोबतच पुढील इथून पुढचे पण पेपर भेटणार आहे. सर्व पेपर बॅचचे वैशिष्ट्य मित्रांनो, 51 सर्व पेपर लिपिक पदासाठी आणि 51 सर्व पेपर शिपाई पदासाठी मागील सर्व पेपरचा आधार घेऊन बनवलेली टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. पूर्णतः लिपिकला 150 रुपये आणि शिपाईला 100 रुपये फी आहे मित्रांनो. काहीच डोकं लावायचं नाही. प्रवेशासाठी संपर्क करायचा फक्त 9766853675 हा जो नंबर दिसतो या ठिकाणी, या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि आपला प्रवेश निश्चित करा. आणि आपला निश्चित केलेल्या प्रवेशासोबत दादांनो अभ्यास करा, कारण का खूप महत्वाचं असे प्रश्न आणि मॉक टेस्ट आपल्या याच्यामधून असतात. नागालँड हे स्वतंत्र राज्य कोणत्या राज्यातून वेगळे करण्यात आले होते? दादांनो, नागालँड हे जे स्वतंत्र राज्य हे कोणातून केलं होतं? आसाम. कोणत्या राज्यातून वेगळं झालं नागालँड? नागालँड वेगळं झालं होतं आसाम या राज्यातून नागालँड वेगळं करण्यात आलं होतं, लक्षात घ्या, आसाम मधून. नेक्स्ट क्वेश्चन दादांनो, मूलभूत गदा हक्कांवर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? मूलभूत हक्कांवर जर आपल्या गदा आली तर ठाऊक असावे आपल्याला उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन आपण दाद त्या ठिकाणी मागू शकतो. ओके, ठीक आहे. त्यानंतर दादांनो 18वा क्वेश्चन, भारताचे दुसरे राष्ट्रपती कोण होते? भारताचे दुसरे राष्ट्रपती विचारले, भारताचे दुसरे राष्ट्रपती होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. कारण का पहिले डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पहिले होते, तर पहिले उपराष्ट्रपती विचारले तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे पहिले उपराष्ट्रपती होते. म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद 2 वेळा राष्ट्रपती झाले आणि सर्वपल्ली राधाकृष्णन हे 2 वेळा उपराष्ट्रपती झालेले व्यक्ती. लक्ष्मणी आतापर्यंत भारताचा एक व्यक्ती 2 वेळा राष्ट्रपती झाला आणि 2 वेळी 2 वेळा उपराष्ट्रपती झालेले, एवढं लक्षात ठेवा. एकच व्यक्ती एकदा राष्ट्रपती, एक व्यक्ती दोनदा राष्ट्रपती झालेला आहे, म्हणजे 2 वेळा राष्ट्रपती होणारा एक व्यक्ती आहे आणि 2 वेळा उपराष्ट्रपती होणारे दोनच व्यक्ती. आलं लक्षामध्ये मोहम्मद हमीद अन्सारी आणि सर्वपल्ली राधाकृष्णन. ओके, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन जातो आपण. दर 2 वर्षांनी राज्यसभेवर किती सदस्य निवृत्त होतात? सोपा क्वेश्चन आहे, 1/3 क्वेश्चन या ठिकाणी आपलं 1/3 सदस्य या ठिकाणी निवृत्त होत असतात. सत्यमेव जयते वाक्य कुठून घेतलं? सर्वांना ठाऊक आहे, मुंडक उपनिषद जे आहे त्या ठिकाणून आपण सत्यमेव जयते वाक्य या ठिकाणी घेतलेले. नॅशनल स्टॉक एक्सचेंज NSE, NSEचं मुख्यालय कुठे दादांनो? NSE national stock सगळ्यात मोठं जे आहे स्टॉक एक्सचेंज मधलं त्याचं मुख्यालय मुंबईला आहे. लक्षात ठेवा, कुठे ते मुख्यालय? मुंबई या ठिकाणी ते मुख्यालय आहे. त्यानंतर वेल्थ ऑफ नेशन या ग्रंथाचे लेखक कोण आहे? वेल्थ ऑफ नेशन या ग्रंथाचे लेखक जर विचारलं तर लक्षात ठेवा, अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथ हे वेल्थ ऑफ नेशन याचे काय लेखक आहेत. 1 रुपयाच्या नोटावर कोणाची सही असते दादांनो? 1 रुपयाची जर नोट पाहिली तर त्याच्यावर वित्त सचिवाची सही असते आणि 1 रुपयाची नोट सोडता बाकी सगळ्या ठिकाणी कोणाची असते? RBI गव्हर्नरची सही त्या ठिकाणी असते. लक्षात ठेवा, लक्षामध्ये. त्यानंतर पुढं कृषी क्षेत्रातील पित्तक्रांती म्हणजे काय? कृषी क्षेत्रातील क्रांत्यांवरती मी पण लेक्चर घेणार आहे. कृषी क्षेत्रातील जे पीक क्रांती, पीक क्रांती कोणात असते दादांनो? तेलबिया उत्पादनामध्ये पीक क्रांती या ठिकाणी असते. धवल क्रांती दुग्ध उत्पादनामध्ये असते. हरित क्रांती अन्नधान्यामध्ये असते. फळ उत्पादन असेल, भात, सगळ्या क्रांती या ठिकाणी पाहून घ्यायचे. सुवर्ण क्रांतीचा संबंध कशाचे आहे? अतिशय छान असा क्वेश्चन आहे. सुवर्ण क्रांतीचा जो संबंध आहे दादांनो हा कोणत्याशी कशाशी येतो? सुवर्ण क्रांतीचा संबंध येतो मित्रांनो मधुमक्षिका पालन याचे सुवर्ण क्रांतीचा संबंध येत असतो. आलं लक्षामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन का जातो मित्रांनो आपण. भारतातील पहिले वन विद्यापीठ कुठे स्थापन होणार आहे? भारतातील जे पहिले वन विद्यापीठ आहे हे वन विद्यापीठ गोरखपूर या ठिकाणी आपले पहिलं वन विद्यापीठ स्थापन होणार आहे. कुठे होणार आहे? गोरखपूर या ठिकाणी पहिलं वन विद्यापीठ. चांगी विमानतळ कोणत्या देशात आहे? दादांनो चांगी विमानतळ जे आहे, चांगी विमानतळ आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. चांगी विमानतळ हे सिंगापूर या देशामध्ये आहे. आणि लक्षामध्ये, चांगी विमानतळ कुठे? सिंगापूर या देशात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान कोणत्या देशाने दिलेला आहे? मित्रांनो खरं तर त्यांना 28 29 राष्ट्रीय सन्मान भेटलेले आहेत, मात्र ओमान जो पर्याय आपल्या त्या पर्यायापैकी त्यांना ओमाननी तो राष्ट्रीय सन्मान त्या ठिकाणी दिलेला आहे. मात्र ते सगळे पाहून घ्यावे लागतील. ओके, हे काय आहे? झापड ZAPAD 2025 लष्करी सराव कोणत्या देशांदरम्यान होतो? आलं लक्षामध्ये, किंवा कोणत्या देशांदरम्यान झाला हा जो लष्करी सराव दादा, हा लष्करी सराव झाला होता भारत आणि रशिया यांच्या दरम्यान हा लष्करी सराव झाला होता. महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार मिळाला शकुंतला खटावकर यांना हा पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, आपण जर पोलीस कोर्ट भरतीची तयारी करत असाल आणि कोर्ट भरतीची तयारी करत असताना जर आपल्याला बॉम्बे हायकोर्ट लिपिक असो किंवा शिपाई असो, दोन्हीपैकी कोणत्याही टेस्ट सिरीज जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपण डायरेक्टली महाराष्ट्रातील एक मोठी टेस्ट सिरीज आहे 51 सर्व पेपर लिपिकचे आणि 51 शिपायाचे तुम्ही मिळवू शकता. त्यासाठी काय करायचंय, 9766853675 या नंबरवरती मला संपर्क करायचा आहे. आणि मित्रांनो तुम्ही या ठिकाणी ते प्रवेश करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण टेस्ट सिरीज सोडवत असताना किंवा आपण या ठिकाणी आपल्या हारदेज ऑनलाईनची हा पेपर सोडत असताना बरेच विद्यार्थी पुस्तकाबद्दल पण विचारत असतात, म्हणून पुस्तकाबद्दल पण तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, ती सुद्धा माहिती व्यवस्थित पाहून घ्या, कोणतं पुस्तक घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण जर बॉम्बे हायकोर्टला लिपिक किंवा शिपाई पदासाठी जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही त्या सिरीज संदर्भात मी तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. मात्र पुस्तकाबद्दल बरेच विद्यार्थ्यांची विचारणा करत असतात सतत, सर आम्हाला बुक हवं आहे, बुक हवं आहे, कोणतं बुक घेऊ? तर मित्रांनो, बरेच बुक घेण्यापेक्षा तुम्हाला मी अतिशय सुंदर आणि एक महत्त्वाचं एक बुक सजेस्ट करेन का जे महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेले मित्रांनो, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांचं पुस्तक आहे. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय लिपिक आणि शिपाई या सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त असणारं, भारतीय न्यायव्यवस्थेविषयी विशेष पुरवणी असणारं, संपूर्णतः नवीन बदलत्या पॅटर्ननुसार असलेले एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. याच्यामध्ये लिपिकच्या 2019, 20, 23, 25च्या पेपर, जे 4 पेपर आहे लिपिकचे झालेले पेपर आहेत पाठीमागचे, त्याच्यानंतर शिपाईचे 4 पेपर झालेले आहेत, त्याच्यानंतर 22 संभाव्य पेपर आहेत लिपिकचे, शिपाईचे 21 पेपर आहे. त्याचबरोबर जिल्हा व सत्र न्यायालयाची जी आत्ता भरती झाली डिस्ट्रिक्ट कोर्टची, त्याच्यामधले लिपिकचे 6 पेपर आहेत आणि शिपाईचे 13 पेपर, असे टोटल 70 पेपर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी या बुकमध्ये भेटणार आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार सर लिखित स्मार्ट स्टडी हे पब्लिकेशनचं अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला कुठेही मिळणार आहे मित्रांनो. हे बुक खरेदी करण्यासाठी 9028967547 आणि 7888005554 या नंबरला संपर्क करायचा मित्रांनो आणि हे बुक तुम्ही मिळवायचे मित्रांनो. आलं लक्षामध्ये? या नंबरलाही संपर्क करून तुम्ही ऑनलाईन मिळू शकता, घरबसल्या मिळू शकता, आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती जाऊन पण मिळू शकता. अतिशय दमदार दर्जेदार 70 प्रश्नपत्रिका संच 2018 ते 2026 पर्यंतच्या संपूर्ण क्वेश्चन पेपरच्या आधारासह संपूर्ण झालेल्या पेपर सोबतच संभाव्य दर्जेदार प्रश्न असणारं बुक म्हणजे स्मार्ट स्टडी.